खूप मी बदललं आणि स्वतःमध्ये खूप बदल करून घेतला. हे सगळं श्रेय मी गोल्हार सरलाच त्यांच्यामुळे झालेलं आहे. त्यांनी जसं मला सांगितलं तसं मी केलेलं आहे. आणि कसं हे गोल्हार सरचे मी कधीच म्हणजे आयुष्य जेव्हा माझं जवळ आहे तोवर मी गोल्हार सरला कधीच विसरणार नाही. हे मला सांगायचंय.
ग्रेट.
त्यांनी माझं पूर्ण म्हणजे माझं जीवन बदलून टाकलंय. नाहीतर माझ्या जीवनामध्ये काहीच नव्हतं.
वा
आठवड्यातून दोन वेळेस मला हॉस्पिटलला जावं लागत होतं.
वा
सलाईन आणि बीपी होती मला, बीपीची गोळी तीन वर्ष मला बीपीची गोळी होती.
बाप
परत मला मासिक पाळीचा प्रॉब्लेम होता. परत जाडी खूपच होती, त्याच्यामुळं खूपच मला असं अं, चलायला म्हणलं का माझ्या टाचा खूपच दुखायच्या, पाय दुखायचे, सुजायचे पाय.
बाप.
आणि एक सांग का, मी कुठं जर बाहेर गेले, मला कुठला ड्रेस वगैरे घ्यावा लागत होता, तर ते लोक म्हणायचे तुमच्या साईजचा भेटतच नाही.
<laughs>
हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मला माझंच नवल वाटते. आता मी सध्याला इथं मुरुडमध्ये गेले तर आता ते मला म्हणते तो तुमच्या साईजचा भेटत नाही, एवढी मी लहान झाले. आणि आता घ्यायचं म्हणलं तर ते टाचून घ्यावं लागतंय.
ग्रेट.
असं मला कधी कधी वाटतंय, मी बी अचानक माझे मला बघितलं तर खरंच मीच आहे का, माझा माझ्यावर विश्वास बसत नाही.
ग्रेट.
आणि सरांनी कधी काय असं म्हणले नाही तुम्ही असं हे करा ते करा. जेवढं सरांनी सांगितलं तेवढं मी फॉलो केलं. आज सरांनी सांगितलं आज बिलकुल बोलायचं नाही, नाही म्हणलं की नाही.
बरोबर.
मग हे जसं सरांनी सांगितलं तसं मी करत गेले आणि हा बघा तुमच्या समोरच माझा बदल आहे. फक्त करत तुम्ही विश्वास स्वतःवर पण ठेवा आणि सरांवर पण ठेवा की मी हे करू शकतो. आणि स्व- स्वतःवर ठेवा की मी करन, करतो, करते असं, नाहीतर मग.
एक प्रश्न होता सविताताई, अ, तुमचं एवढं जेव्हा जास्ती वजन होतं त्यावेळेला तुम्हाला असं हेवीनेस वाटत असेल ना करताना, आणि असं बॉडी थकाय म्हणजे वीकनेस वाटायचं का असं कधी?
हा बोला की. अं, त्यावेळेस पण मी फिरायला जात होते. फक्त ही योगा प्राणायाम करत नव्हते, असं फिरायला जात होते. पण खूप टाचा दुखायच्या आणि मग घरी आलं का मग थकवा आला की झोप झोपायचं.
हम्म हम्म. तर त्याच्यावर कसं तुम्ही म्हणजे ओव्हरकम केलं मग?
अजून
जेव्हा सुरुवातीचे जेव्हा तुमचं हेवी होतं ना वेट, तर त्यावेळेला तुम्ही एक्सरसाइज करताना तुम्हाला खूप अडथळे आले असतील ना?
काय नाही, काय नाही, कारण मी फिरत होते आणि माझ्या हालचाल पण होती, पण एवढी माझी हालचाल नव्हती की एकच माझं ध्येय होतं ताई तुम्हाला सांगायचं की अरे मला वजन कमी करायचंय. मग ती किती बी वजन असलं आणि ह्याच्यामुळे मला त्रास व्हायलाय, नाही ते त्रास होणार आहेच असं मला वाटायचं. ते आपण त्रासाचं लक्ष आणि पुन्हा हा शब्द मी माझ्या जीवनातून काढून टाकला. ही आज जी आहे सरांनी मला शिकवलेलं आजच मी पूर्ण करणार.
पुन्हा उद्याच्याला करण नाही तर पुन्हा करण हा शब्द मी माझ्या आयुष्यातून काढून टाकलेला आहे की करण तर मी आताच करण. आजचा जो दिवस आहे आपला, आजचा दिवस आपल्या आयुष्यातून गेलेला आहे. पुढला जसा दिवस येईल ती कसा आनंदात घालवायचा हीच मी फक्त ठरवलं आणि त्याच्या मार्गानुसार मी चालले. असं थकवा वगैरे कधीच नाही असं वाटलं.
आता <clears throat> Finally किती किलो वजन कमी झालं तुमचं आतापर्यंत?
hello. हा बोला.
अठरा महिन्यामध्ये किती किलो वजन कमी झालं?
बासष्ट किलो कमी झाले ना सर. आणि आता बासष्ट किलो वजन कमी झालेलं आहे आणि जेवढ्याला तेवढंच आहे. असं कमी होतंय, वाढत नाही वजन.
छान छान. म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो, मग त्याच्यासाठी तुम्ही आता हे टिकून ठेवण्यासाठी काय केलं? बऱ्याच जणांचं तेवढ्यापुरतं तेवढं कमी होतं आणि नंतर पुन्हा वाढतं, तर तुम्ही <clears throat> constant टिकून राहण्यासाठी काय केलं?
जसं सकाळचे योगा प्राणायाम झाले का तीन ग्लास कोमट पाणी घेते, इनिमा करते. इनिमा झाल्यानंतर मग जे कच्चा आहार असतो तो कच्चा आहार घेते आणि दुपारी फळ घेते. आता फळ नाही तर मग ज्यूस घेते आणि संध्याकाळी दलिया घेते. असं उपाशी राहत नाही सर मी.
छान. आणखी कुणाला काही प्रश्न विचारायचा आहे का? फक्त प्रश्न विचारताना अट एक, तुमचा व्हिडिओ ऑन असणं गरजेचं आहे. काही प्रश्न विचारायचा आहे का तुम्हाला? वंजारे मॅडम, तुमचा केव्हाचा माईक ऑन करून ठेवलाय तुम्ही, काही प्रश्न विचारायचा आहे का?
सविता सविता ताई,
हा बोला ताई.
तुमचं म्हणजे तुम्हाला बघून खरंच प्रेरणाच मिळते. पण आम्ही थोडस त्या फेज मधून जातोय, तर वज्रासन करायला खूप त्रास होतोय. तर तुम्हालाही व्हायचा का तसा?
मी जेव्हा माझं वजन जास्त होतं मी सरांकडे गेले निवासी शिबिरला, तर त्यावेळेस फक्त मला वज्रासनामध्ये बसायला येत नव्हतं म्हणून मी सरांकडे गेले होते.
हम्म. अच्छा.
आणि माझ्या इतकं तर बोलणं कुणीच खाल्लं नाही. क्षणोक्षणीला मी रडत होते. एवढं बोलणं खाल्लेलं आहे सरांचं मी. आणि कधीही मी असं सरांना वाटू दिलं नाही की मला त्या गोष्टीचा राग आलाय. कारण मला वाटायचं की आपल्याला सरांनी नाही रागवलं तर आपल्याला काहीच यायचं नाही, रागवले त्याच्यानुसार आपण करता. म्हणजे सर जर आपल्याला बोलले की काल मला सर बोलले आज मी थोडंसं बसून दाखवून, असं ह्या जिद्दीनं मी आता कितीही वेळ मला बसायला लावलं तरी मी आता बसू शकते. मी कधीच असं कंटाळा येत नाही की आता मी वज्रा, माझ्या लक्षात बी राहत नाही अरे मी आता वज्रासनामध्ये बसलेले आहे आणि आता उठावं लागते. आज म्हणजे
आम्ही सकाळी ना तेव्हा मला असं वाटतं की ताई केव्हा वज्रासन सोडतील, माझे पाय खूप दुखायला लागले. <laughs> पण खूप छान. किती दिवसात झालं ताई हे?
म्हणजे किती दिवसात म्हणजे
हे तुम्ही एवढं जे तुमचे साधना आहे सगळे, किती दिवस लागले तुम्हाला एवढं बासष्ट पासष्ट किलो कमी करायला?
आता सोळा महिन्यामध्ये झालं माझं वजन कमी.
तरी खूप लवकर झालेलं आहे.
आणि मेडिटेशनचं सांगायचं म्हणलं तर असं मेडिटेशनचं जरा सकाळचा क्लास होता का, असं वाटतंय की मेडिटेशन करताना की पूर्ण आपण जे म्हणजे जी साधना आहे आपली मेडिटेशनची, मी रोजही मेडिटेशन करते सकाळ दुपार संध्याकाळ. त्याच्यामध्ये आता माझी साधना कुठवर आलेली आहे की आता मला पूर्ण ध्यान केलं तरी बी मी तिथं जेव्हा मी निवासी शिबिरला गेलते तिथं सांगितलं होतं की निवासी शिबिरला जे माझ्या मैत्रिणी होत्या त्यांना की असं मला आता सध्याला वाटतंय की जिवंत समाधी घ्यावी, असं मला संसार नको, मला असं वाटतच नाही की मला मुलगा आहे, तीन मुलं आहेत आणि की माझं घर आहे, की माझं माझं आणि मी की मी विसरून गेलेले आहे, हे माझं काहीतरी राहिलंय, माझ्या आई वडिलाचं आहे नाहीतर माझं कशाचं तरी आहे, असं काहीच नको मला. फक्त मला असं वाटतंय की निवांत समान घ्यावी बास, दुसरं काहीच नको. माझं काहीतरी ह्या जीवनामध्ये राहिले हे असं माझ्या लक्षामध्ये सुद्धा राहत नाही.
अच्छा, उच्च स्तर.
एवढी मी ध्यान जर करायला काय एवढी मी त्याच्यामध्ये पूर्ण माझं जे माझं मन आहे ते पूर्ण त्या ह्याच्यामध्ये जात आहे की असं ध्यानाला बसल्यानंतर असं मला वाटतच नाही की मी ध्यान करायले. थोडं पूर्ण आपण त्याच्यामध्ये विसरून जातो की आपल्याला काहीतरी आहे, मुलं आहेत, मिस्टर आहेत.
विरक्तीची भावना. <laughs> छान, पण छान. तुम्ही खूप वरच्या स्टेपला आहात आमच्यापेक्षा. <laughs> Thank you.
तसं काय नाही.